आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारात अशा प्रकारे गोरे विक्रीला आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. मामा काय सांगितलं याचं?
बोला. यांचं ऐंशी हजार.
ऐंशी हजार जोडीचं. दाताला कशी आहेत?
दुसरा चौसा.
हा, दुसरा चौसा आहे का?
दुसरा चौसा. हा.
पाहताय मित्रांनो, हे बैल जोड आहे आणि दोन्ही एका कलर मध्ये असल्यामुळे यांना किंमत चांगली आहे. फोन नंबर सांगा मामा.
सत्त्याण्णव सहासष्ट शहाऐंशी झिरो एकशे ब्याण्णव.
पाहताय मित्रांनो, सध्या बाजारात रेट अशा पद्धतीचे आहेत आणि बाजारात खूप पडलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा.
नाही होत. फायनल पंच्याहत्तर होईल.
हे शेती कामाचे मोठे बैल आलेले आहेत बाजारात. पाहताय. मागणी झाली का? कशी झाली? हा, सत्तर हजार झाली का? पाहताय मित्रांनो, काष्टी बाजार अशा प्रकारचं बरं आहे. काय किंमत सांगितली मालक?
त्याचं साठ हजार.
साठ हजार. मागणी कशी झाली?
मागणी नाही अजून बाजारात.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजार उपलब्ध आहे. पाहताय, हे शिवाजी शेठ यांचे बैल आलेले आहेत. शेतकऱ्यांचे बैल पाहताय, अशा प्रकारचे बाजारामध्ये आलेले आहेत. किती सांगितलं मालक?
तीस.
फायनल काय होईल?
पंचवीस.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन शहाण्णव बावीस.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. बाजारात येऊन खरेदी करू शकता. बाजारचा वार शनिवार, आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारात अशा प्रकारचे देशी जनावरे सुद्धा बाजारात आलेली आहेत. तीस हजार सांगितले का? फायनल काय होईल? दाताला कसं आहे? दाताला आता मित्रांनो दुसरा कोंडे दाताला. जातीला कोणता आहे?
ए, दात कोणती?
पंचवीस हजार. फायनल काय होईल? फायनल
फायनल आता का तुम्ही काय काय असेल ते गिरायकावर.
मागणी कशी झाली?
कमी जास्त करून देऊ.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल काष्टी बाजारात एकवीस झाली का?
मागणी एकवीसला.
याची
तुला.
कितीला दिला? पाहताय मित्रांनो, आजचे दर अशा प्रकारचे तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात आणि बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. पाहताय, असा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत.
काय किंमत सांगितली याची?
ह्याची काय सांगा वीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल काय सोळा सतराला देऊन टाकायचं.
मागणी कशी झाली?
मागणी होती पंधराला.
पंधराला मागणी.
हा.
पाहताय मित्रांनो, जनावरांचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत. फोन नंबर सांगा.
हो, फोन नंबर सांगा तुमचा.
हा.
इथं या.
नव्वद शहाण्णव त्र्याण्णव साठ वीस.
हा मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता यांना खरेदी. बावड्याचं फायनल काय होईल?
सांगाय तीस हजार आहे. पंचवीस हजार.
मागणी कशी झाली?
आत्ताच आणलाय.
हा, मागणी नाही झाली.
अजून नाही मागणी झाली.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव चोपन्न सेहेचाळीस.
हा, आता मित्रांनो, अशा प्रकारचे देशी जनावरे काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येतात.
चाल
तुम्हालाही खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेले असतात.
सर.
आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस यावारी काष्टी बाजारात आहोत आपण. आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजार जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं बावड्या? हा,
काय सांगितले पन्नास.
फायनल काय होईल?
फायनल देऊ आसपास पन्नासच्या.
दाताला कसे आहेत?
आदत आहे आदत.
मागणी कशी झाली?
आता झाली की पंचेचाळीस पर्यंत मागतात.
काय सांगितली किंमत? मामा ऐकायला येत आहे ना?
हा.
किंमत काय सांगितली जोडीच?
एक लाख रुपये.
गावरान आहे ते, जर्शी नाही तर व्यवस्थित सांगा. काय होईल फायनल?
फायनल ऐंशी हजार.
मागणी झाली का?
मागणी नाही.
दाताला कशी आहेत?
आदत आहे.
हा, आदत आहेत.
आदत आहे.
पाहताय मित्र, दाखवा दात. मित्रांनो, हे दोन दात झालाय गोरा. तुम्हाला या अशा पद्धतीचे मोठ्या मापाचे खोंड खरेदी करायचे असतील तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता. दोन दात आणि चार दात आहेत. शेतकरी दात सुद्धा पाहत नाहीत आणि बाजारात आल्यानंतर असे गफलत होते. तुम्हालाही खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचे देशी जनावरे काष्टी बाजारात उपलब्ध आहे. फोन नंबर सांगा, फोन नंबर.
नव्वद एकवीस
पुढे सांगा.
त्रेपन्न झिरो सहाशे चोवीस.
कोणत्या गावचे आहेत?
जातेगाव मुखई.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला एक खोंड खरेदी करायचे असतील तर शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं बावड्याचं?
याच सांगितलं पस्तीस.
फायनल काय होईल?
फायनल बत्तीस.
बत्तीस. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस तेरा बावन्न पंचावन्न.
हम्म मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कोणत्या गावचे आहेत?
वाजेवाडी चौफुला.
पाहताय मित्रांनो, काष्टी बाजारात अशा प्रकारचे बैल विक्रीसाठी येतात. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजार हा खूप मोठ्या मापात भरलेला आहे. घेतला का? कितीला घेतला? पस्तीस हजाराला घेतला.
पाहताय मित्रांनो, कोण तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
एक्क्याण्णव तीस चोपन्न छत्तीस बत्तीस.
मागणी कशी झाली?
बावीस तेवीस पर्यंत मागतात.
मागतात का?
हम्म.
पाहताय. नमस्कार पहिलवान, जय श्रीराम. दाजी, काय सांगितलं यांचं?
यांची एकदा
फायनल काय होईल?
लाखाला.
दाताला कशी आहेत?
दाताला चकीत.
मागणी कशी झाली?
मागणी मागतात पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशी ला मागतात होय. आज किती आहे दाजी सगळे?
किती भारी चालतंय आपलं.
दाजी, आज किती आहेत?
आज सतरा आहेत.
सतरा आहेत का? आज जॉकपट लावलाय तुम्ही.
हा.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा जर्सी सुद्धा उपलब्ध आहे.
हा.
ए पैसे रोख देऊ जाऊ दे.
इथं करायचं का सगळं खोटं?
पाहताय, हे महिने पहिलवान
कस काय मला काय
अरे बैल इथं दोन मिनिटं ऐकून घे जराशी, आमचं ऐक.
दाजींचे दावण आहे. खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेली आहेत त्यांच्याकडे
आमच्यापेक्षा जलमला नाही
इथं करा.
सुद्धा आज. दाजी, आज बैल का आणले एवढे?
बोला ना.
बैल
बैल गिऱ्हाईक येत आपल्याकडनं, गॅरंटीचा माल राहतो सगळा.
गिराईक येतोय. पाहताय मित्रांनो, गॅरंटीचा माल असल्यामुळे गिराईक जास्त असतं.
बोला मग. सोडा ना, कोणी कोणाला घ्यायची? हे काहीच नाही करीत, मार्के नाही, काय नाही, काय नाही.
बारा नका वाजवा. नका वाजवा का बारा, तुम्ही कोणाच्या बारा नका तेरा. मी सांगतो तिथं करा.
नाही करीत.
बरं झालं तर ऐकलं ना म्हणून.
दाजी, यांचं काय सांगितलं?
मला का बापाचा दोस्त
त्यांची एकदा
एक लाख दहा हजार यावर असल्यावर लाखापर्यंत होईल.
देऊ ना पंच्याण्णव ला.
पंच्याण्णव ला. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या बैल खरेदी करायचे असतील तर आज काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आलेली इथं. तसं दाजींचा नंबर दिला आपण. आता आता पहिलवानांची कडून थोडीशी माहिती
थांबा जरा, चाललंय बायलांचं, थांबा जरा.
व्यवहाराचं बघून घेऊ.
साठ आहे म्हणा ना, बोला की नमस्कार.
काय झालं पहिलवान आज काय?
काय नाही चाल तसलं नाही भाऊ, तसलं नाही.
तेरा हजार लवकर साठ हजार मोकळ्या मनात ठेव आणि बिगरला सुट्टी नाही परत.
हो, कोणच्या बैलात चाललंय पहिलवान?
इथं चाललंय बैलाचं.
हाण.
हा, कसं चाललंय?
थांबा थांबा, दोन मिनिट माझी सोडून दाजी. ते साळ बाटलं चाललंय.
बदली चाललंय का?
हा हा
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत.
हा हाय वीस का बैल आज.
विषय आहेत का?
पण थाप मार्यांना पैसे रोख देतो मग.
हा
सगळं सिक्रेट ऐकत आहे मित्रांनो तुम्ही आता बघा.
हाणाराव बैल माले तिथं साठवत बरं हाणत.
कस काय शिवता मला काय का नाही नेमकं?
अरे मग ऐकून घे, नाही हे बैल ते बट्टल रे रोख मोडले आणि नाही उपयोग होत
स- मी म्हणलं प- मी काय म्हणलं पंचवीस हजार करा.
नाही, पंचवीस हजार
तिथे ठोकून
फकत करा
रुपये करा फायनल, त्याच्या पुढे नको.
करा ना, काय राहिलं हजार दोन हजार हजार दोन हजार ती ना- ती पंचवीस हजार मध्ये पण मी म्हणतो असं करा बरं बाग आता खरं. हा जा टिकलं तर हा.
खरे मुकदम आम्ही, तुम्हाला बी खरं पटाना, तुम्हाला खरं पटाना.
मी सांगतो इथं करा. हा बरं हीच बरं काय खायचेत का मला?
रजिस्टर येतोय.
मग बोला दिलं सोडून काय. हा म्हणा.
परत नको जाऊ दे.
हा
नाही शिवाला ते तुम्ही मोकर काय करताय?
हा.
आणि चौदा हजार.
ओय! ये! धरा इकडे राजी.
हा, हो ते इथं बैल.
ए वाट पुढं बाया.
व्यवहार कसा झाला?
ये! चल तिकी वर.
बदलीवर.
ए हा बदली केली.
पाहता मित्रांनो, तुम्हाला बैल गॅरंटीची खरेदी करायची असतील तर बैल
द्या मोठा इशारा. एकदा दिला ती.
एकदा आला.
अ राजी ती बाहेर.
आल्यामुळे तुम्ही तर येत आहे सात वाजता.
शिवाजी शेठ, जय श्रीराम.
बोला ना, जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे
आज अं, सतरा आहेत.
बैल का साठी का?
हा.
चालतंय. याला आल्याच काय सांगितलं?
लाल्याचे पंचेचाळीस हजार आहेत.
हा, जोडीचं
जोडीचे पंच्याऐंशी त्यांचे.
पंच्याऐंशी. मागणी झाली का?
झाली ना, सत्तरला मागे.
दाताला कसे आहेत?
दाताला जोडले पण कट जाते.
कड जाते.
हा.
हा, त्यांचं काय सांगितलं?
त्यांचे सांगायला एकवीस आहेत.
जोडीचं एक लाख वीस हजार.
हा. वीस हजार आहेत.
दाताला कशी आहेत?
दाताला कट जातात राजे सगळे.
कामाची खात्री देता येईल?
सगळे कामाच्या बोलते बोलीत.
यांचं काय सांगितलं म्हणले म्हणले यांचं एक लाख वीस हजार.
त्यांची एक दा त्यांची एक वीस आहे सांगायला. हे वीस हजार.
दाताला कड जाते.
दाताला कट जाते.
फायनल काय होईल?
ती पंच्याण्णव हजार द्यायची.
मागणी कशी झाली?
मागणी पंच्याऐंशीला मागत आहेत.
हा, ह्या जोडीचं
त्यांची एकदा आहेत.
एक लाख दहा हजार.
हम्म.
फायनल काय होईल?
ते नव्वदला द्यायचे.
मागणी कशी झाली?
ते ऐंशीला मागत आहेत.
तर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत. पाहताय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मालक नंबर सांगा.
भाऊ लावा लावा. शहाण्णव तेवीस झिरो सहासष्ट सहाशे चौतीस.
काय किंमत सांगितली मालक?
याचे चाळीस हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल पस्तीस हजार रुपये.
मागणी झाली का?
झाले ना.
कशी झाली?
हा, सत्तावीसला मागतात.
सत्तावीस ला मागतात का?
हा.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एक्क्याऐंशी तेहतीस सदुसष्ट.
हा, जर तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दाताला कसं आहे?
आदत आहे.
अमोल शेठ, काय सांगितलं खोंडांचं?
यास सांगाय पंचवीस हजार.
पंचवीस हजार जोडीचं?
नाही नाही, एकाच.
एकाच?
हो.
पाहताय मित्रांनो, पंचवीस हजार रुपये सांगितले या खोंडाचे. अशा पद्धतीचा खोंड आहे. फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
हा, किती महिन्याचा आहे?
ती सात महिन्याचं आहे.
किती असतात आठवड्याला?
आठवड्याला असते तर सतरा अठरा असते तर.
हा, याचं काय सांगितलं?
तर सांगायला बा- बावीस हजार.
बावीस हजार. फायनल काय होईल?
फायनल होईल ना अठरा पत्र.
आठ. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीच्या कोंडी विक्रीसाठी उपलब्ध येतं. हा, या लालचं काय सांगितलं?
त्या सांगायला बावीस आहेत.
या वरात बसल्यावर
कमी जास्त होईल ना.
कॉन्टॅक्ट करू शकता. लाल कलरला किंमत असते मार्केटमध्ये जास्त, त्यामुळे चौकशी करून तुम्ही हा कोंड खरेदी करू शकता. राहुल शेठ, काय सांगितलं जोडीचं?
सर यांचं नव्वद नव्वद हजार.
फायनल काय होईल?
फायनल देऊ पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी ला. दाताला कशी आहेत?
आदत आहेत.
आदत आहेत का?
हा.
मागणी कशी झाली?
सत्तरला मागे देत.
हा, पुढल्याचं काय झालं?
त्यांचं एक पंचवीस.
एक लाख फायनल काय होईल?
पंचवीस हजार. फायनल देऊ पंच्याण्णवला.
मागणी कशी झाली?
पंच्याऐंशीला मागे देत.
पंच्याऐंशी ला मागत.
हा, दोन दोन जातील.
दाताला कशी? कामाची गॅरंटी का?
हा, समजा कामाला चालू आहे.
फोन नंबर सांगा परत.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत आणि यांच्याकडे कायमस्वरूपी ह्या मापाचे आणि ह्या मापाचे खोंड उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय खोंडाची क्वालिटी. काय सांगितलं याचं?
त्याचे पंच्याहत्तर हजार.
मागणी कशी झाली?
मागणी पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार झाली का?
हो.
दाताला कसं आहे?
सहा लाख.
सहा दात आहे. पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाचा खोंड आहे. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. आपल्याला खूप मागे जावं लागतं तेव्हा कॅमेऱ्यात कुठेतरी हा खोंड दिसतोय. तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर देतो. नंबर सांगा मालक.
शहात्तर वीस पंच्याण्णव चौतीस एकोणचाळीस.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचा खोंड खरेदी. अंडू आहे का?
हा, सहा दाते.
अंडू आहे.
हा.
फोन नंबर सांगा परत एकदा.
शहात्तर वीस पंच्याण्णव चौतीस एकोणचाळीस.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाचा खोंड आहे. तुम्हाला खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कसं आहे म्हणले?
सहा दात.
आज खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे मित्रांनो, पाहताय. आणि मोठ्या मापाचे बैल सुद्धा तेवढ्याच मापात आलेले आहेत बाजारात. नमस्कार. पाहताय. तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात येऊ शकता आणि बाजारातील बैल खरेदी. मित्रांनो, हे देवरे देवरे मामाच्या गावचे मामा आहेत.
तुम्ही काय म्हणले?
आज बाजारात आल्यात खरेदीला. कसा वाटला बाजार मामा?
बाजार चांगला आहे ना, टाईट आहे जरा.
हा, हे राहुल कसा खरेदी करून देतो तुम्हाला?
नाही नाही, काही अडचण नाही, काय अडचण
सांगा ना, किती घेतो तुमच्याकडून?
नाही, आमच्याकडून नाही घेत काही.
तुम्ही तुम्ही चहा पाण्याला देत असाल ना?
दोनशे रुपये लागाले, दोनशे.
चहा पाण्याला चहा.
हा, आखरीत नाही ना घेत?
हो. नाही नाही नाही.
नक्की?
नक्की.
त्या नंबर द्यायचा का लोकांना?
द्या ना, द्या ना, द्या ना.
त्याने काय घोडा लावल्यावर काय करायचं मग? कोणाला धरायचं?
चालू आहे ना.
कोणाला धरायचं? एक पट एक पटन पडत्या चालू आहे मामा. त्याने घोडा लावल्यावर कोणाला धरायचं?
राहुल बोला.
हा, आता एक इलेक्शनचं कसं असतं, लोक पैसे वाटायला घेतात, ती पुढे पैसेच देत नाही. तसं ह्यानी केल्यावर काय होईल?
हा, ह्यो मुद्दा खरा आहे, ह्यो मुद्दा खरा आहे.
गोड लावलं तर
हा
चालेल.
मित्रांनो, आज बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलाय. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर राहुलचा नंबर देतो. राहुल, नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ सत्तावीस शेहेचाळीस.
आणि चॅनल मार्फत खरेदी केल्यावर किती दलाली घेणार?
करायला नाही घेणार काही, सगळ्यांना माहिती आहे, औरंगाबाद साईडला सगळ्यांना माहिती आहे आपलं गिऱ्हाईक सगळे फेमस.
मित्रांनो, योग्य व्यवहार करून द्यायचं काम करतात ते.
शंभर पन्नास रुपये घेते ते.
आणि काय तुमच्या मन खुशीने काय द्यायचे ते द्या.
हा, मन मोकळ्या घेतो आपण तेवढे.
म्हणजे बाजारातील जे व्यवहार बंद होतात ते चालू होऊन जाते. तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील, केवढ्याला घेतला हा मामा?
शिव पण युट्यूब शिव घेतला साडेबारा हजार.
होय, नक्की.
हो चालेल. हो.
पाहता मित्रांनो, साडेबारा हजारात हा खोंड उपलब्ध झालाय बाजारामध्ये.
आणि तिकडेच टाकलाय, औरंगाबादलाच चालला.
नंबर सांगा तुमचा आता.
माझा शहाण्णव तेवीस अठरा त्र्याऐंशी तीस.
मित्रांनो, संभाजीनगर परिसरात कोणाला खरेदी करायचा असेल हा खोंड तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
ये ये साठला माग देत त्यांना, पासष्टला दोनदा चारदा साऱ्या कामाची बोली त्यांना.
कसं म्हणतात जोडी? तुम्ही पासष्ट सांगितलं, साठला मागत आहेत.
हा हा मग आता करू इकडे तिकडे काय आता.
काय होईल फायनल मग? मामा
नाही तुम्हाला शब्द सत्तर सांगून तुम्हाला पासष्ट म्हणले तुम्हाला.
नेमकं बोला ना.
मग आता नेमकं काय सांगा, सत्तर सांगून पासष्ट म्हणलं, अजून काय काही बोला. बरं वासर गरीब नाहीत ना, कामाची गॅरंटीचे ते.
बासष्ट द्यायचे द्या.
अहो गरीब लय खुशाल असे धरा त्यांना, मारखे नाही आणखी नाही काय नाही, लय शांत आहेत. नमस्कार बांना.
मामा काय होईल फायनल?
त्यांना पासष्ट म्हणलं, सत्तर सांगून.
तुमचं काय म्हणणं आहे?
बासष्ट.
बासष्ट. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता.
गॅरंटी सगळी पण
पाहता खूप मोठ्या मापात आणलेले आहेत. काय होईल त्यांचं फायनल?
करू त्यांना एक हजार कमी करू खर्चासाठी.
नाही, बासष्ट पुढे नको.
आहे का आता?
बासष्टच्या पुढे नको मग मारा थापा. आता काय करताय?
बघा, बासष्ट द्यायचे द्या.
आ
बघ वासर बघा तुम्ही, वासर कसे ते गावरान वासर, कलरचे वासर, ते कलरचे वासर भेटत नाही
बासष्ट रुपये काय कमी झाले काय?
त्यांच्या मानाने काहीच नाही. हे माग पंच्याहत्तर निघत होते असे, पण आज बाजार कमी म्हणून कमी किंमत द्यायला
बघा, द्यायचे असेल बासष्ट द्या.
नाही ना, पंच्याहत्तर निघत होते असे वासर गावरान मुडीचे वासर.
ओ पलीकडल्या जोडीचं काय सांगितलं एकदम कडच्या?
त्यांचे एक पाच.
एक पाच. दोन नंबरची जोड
दोन नंबरचे ते स्वस्त आहेत, पासष्ट हजार.
तरी पासष्ट हजार जोड
हा टायरचे चाललेले बैल ते, टायर आणले दोन टानाची बोली यांना, दोन टानाची बोली यांना सुरुवातीला.
आहे का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे बैल आहेत. आणि यांचं
यांचे एकाहत्तर, सहा सहा दात.
एकाहत्तर. आणि ते का कोशे
ते दोन दोन दात, त्यांचे बी एकाहत्तर सांगायला.
काय सांगितलं त्याचं? फोन नंबर सांगा.
हम्म नव्याण्णव एकवीस तीनशे पंचावन्न सहाशे अकरा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बाजार वाळकी.
खूप मोठ्या मापात आज बाजार भरलेला आहे. आज कसं काय बाजार?
आज बरं आहे साधारण.
इलेक्शन कसं काय झालं आपल्या गावचं?
इलेक्शन भारी झालं.
किती किती हजार आले?
खासदार पैसेच घेतले नाही.
खरं खरं सांगायचं, त्याला काय मिंद नाही आपण.
नाही ना, मी देतो ना आपण पण खर्च आहे.
ए, आपला खर्च आहे चार पाचशे रुपये
आपलाच खर्च आहे. खर्च आपलाच.
आहे की नाही?
हा, आता चांगला शांत.
बाजार कसा वाटला आजचा? किती आणले आज?
आज दोन आहेत, ते दोन खोंड आहेत.
कोणते दोन? काय सांगितले याचं?
सांगा पंचायत हजार.
पंचेचाळीस हजार जोडीचं. फायनल काय होईल?
फायनल चाळीस.
चाळीस हजार. फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांग रे.
एक मिनिट.
सांगा.
शहाण्णव झिरो चार झिरो आठ पंचेचाळीस बहात्तर.
हा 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 जर तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितलं मामा?
पस्तीस.
फायनल काय होईल?
तीस.
मागणी कशी झाली?
पंचवीस.
झाली का? फोन नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस ब्याऐंशी बहात्तर शहात्तर.
मित्रांनो, तुम्हाला गावरान बैल खरेदी करायचं असेल त्यांच्याकडे उपलब्ध असतात. हा, यांचं काय सांगितलं?
ते दुसरे हे आपले तिकडे आहेत दुसरे. हे सगळे आहेत आपले, चार आहेत आपले.
हा, त्याचं काय सांगितलं?
तांबड्याचे म, पस्तीस.
पस्तीस सांगितलं का?
हा.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मामा, कशी झाली मागणी? या पुढं.
मागितलं नाही.
चोरून नाही मागायचं, समोर समोर मागा.
चोरून कोण मागत? चोरून कोण मागत?
हा, कसं मागितलं?
पाहिलं त्याला कमी मागितलं लोकांना.
कसे मागितलं?
पाहिलं पंचवीस मागितलं नाही.
कोणतं?
हे
पंचवीस ला मागितलं. त्यांचं काय म्हणणं आहे?
ते तीस बत्तीस काही म्हणते.
हो, काय होईल फायनल?
म्हणलं त्यांना तीस.
तीस का?
हा.
तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.